नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Iconic Education 7 मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय नागरिकशास्त्र यामधील 6व्या नंबरचा चॅप्टर आहे नोकरशाही, याचे क्वेश्चन आन्सर अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. तेव्हा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूया आजचे आपले प्रश्न. तर याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते ओळखून चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे, संसदीय लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आणि मंत्री यांच्यावर प्रशासनाची जबाबदारी असते. तर हे विधान अगदी बरोबर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSC महाराष्ट्रातील संधी सेवांसाठी स्पर्धा परीक्षेद्वारे उमेदवार निवडतात. तर याचं उत्तर अयोग्य आहे, कारण या प्रश्नाचं उत्तर येईल पेज नंबर 146वर. केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC Akhil Bharatiya सेवा आणि केंद्रीय सेवांसाठी स्पर्धा परीक्षा घेऊन उमेदवार निवडतात. त्यानंतरचा क्वेश्चन दुसरा नंबरचा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे, संधी सेवांमध्ये ही राखीव जागेचे धोरण आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 147वर. नोकरशाही आणि संधी सेवांमधूनही समाजातील सर्व घटकांना संधी मिळावी म्हणून अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, महिला, इतर मागासवर्गीय आणि दिव्यांगांना आरक्षण देऊन सेवांमध्ये येण्याची संधी दिली आहे. सामाजिक विषमतेमुळे दुर्बल घटक सनदी सेवेतील संधीपासून वंचित राहू नयेत म्हणून ही तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, संधी सेवकांनी राजकीयदृष्ट्या तटस्थ असणे गरजेचे आहे. या प्रश्नाचं उत्तर पेज नंबर 145वर आहे. नोकरशाही राजकीयदृष्ट्या तटस्थ असते याचा अर्थ असा की कोणत्याही पक्षाचे शासन अधिकारावर येवो, त्या शासनाच्या धोरणाची अंमलबजावणी नोकरशाहीने त्याच कार्यक्षमतेने आणि निष्ठेने केली पाहिजे. त्या संदर्भात संधी सेवकांनी राजकीय भूमिका घ्यायच्या नाहीत अथवा आपल्या राजकीय मतानुसार काम करायचे नाही. एखादा पक्ष निवडणूक हरल्यामुळे सत्तेवरून दूर होतो आणि दुसऱ्या पक्षाचे सरकार अधिकारावर येते. पहिल्या सरकारची काही धोरणे हे नंतरचे सरकार बदलू शकते. अशा परिस्थितीत नोकरशाहीने तटस्थ राहून आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरं लिहा. त्यामधला पहिला प्रश्न आहे, खात्यांचा कारभार कार्यक्षमतेने चालण्यामागील मंत्री आणि संधी सेवकांची भूमिका स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 147वर. मंत्री आणि खात्याचे सनदी सेवक किंवा सचिव, उपसचिव पदावरील व्यक्ती यांच्यातील संबंध कशा प्रकारचे असतात त्या त्या खात्यातील कार्यक्षमता अवलंबून असते. खात्यासंबंधी निर्णय मंत्री घेतात, परंतु त्यांना निर्णय घेण्यासाठी आवश्यक ती सर्व माहिती संधी सेवक देतात. संधी सेवकांचे अर्थात नोकरशाहीची माहितीवर पूर्ण नियंत्रण असते. एखाद्या योजनेसाठी किती आर्थिक तरतूद उपलब्ध आहे हे संधी सेवकास सांगू शकतात. धोरणाच्या अपयशामुळे इतिहासही त्यांना माहिती देत असतो. त्यामुळे मंत्री मोठ्या प्रमाणावर सनदी सेवकावर अवलंबून असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, नोकरशाहीमुळे राज्यव्यवस्थेला स्थैर्य कसे लाभते ते स्पष्ट करा. याचं उत्तर पेज नंबर 146वर आहे. नोकरशाहीमुळे राज्यव्यवस्थेला स्थैर्य लाभते. पाणीपुरवठा, सार्वजनिक स्वच्छता, वाहतूक, आरोग्य, शेती सुधारणा, प्रदूषणास प्रतिबंध अशा सेवा आपल्याला सातत्याने विनाखंड मिळत असतात. त्यामुळे समूहाच्या दैनंदिन त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे संधी सेवांचे प्रकार. यामध्ये पहिल्या याच्यात येईल अखिल भारतीय सेवा, ज्याच्यामध्ये भारतीय प्रशासकीय सेवा, दुसरे आहे भारतीय पोलीस सेवा, त्यानंतर आहे केंद्रीय सेवा, ज्यामध्ये सगळ्यात पहिली सेवा येईल ती म्हणजे भारतीय विदेश सेवा आणि दुसरी येईल भारतीय महसूल सेवा. त्यानंतर तिसरी आहे राज्य सेवा, ज्यामध्ये गट विकास अधिकारी आणि तहसीलदार आलेले आहे. प्रश्न नंबर 5 आहे नोकरशाहीचे स्वरूप स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 145वर. कायमस्वरूपी यंत्रणा, कर गोळा करणारी, पर्यावरणाचे रक्षण करणारी, कायदा सुव्यवस्था राखणारी, आपल्याला सामाजिक सुरक्षितता देणारी ही नोकरशाही आपले काम सातत्याने करत असते. त्यानंतर दुसरी सेवा आहे राजकीयदृष्ट्या तटस्थ. नोकरशाही राजकीयदृष्ट्या तटस्थ असते. याचा अर्थ असा की कोणत्याही पक्षाचे कार्यक्षमतेने व निष्ठेने केले पाहिजे. त्यानंतरचं पुढचं आहे अनामिकता. म्हणजेच अनामिकता म्हणजे एखाद्या धोरणाचे यश अथवा अपयशाला नोकरशाहीला थेटपणे जबाबदार न ठरवता त्याचे स्वरूप करणे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपला समाप्त झाला. धन्यवाद.